महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट आली आहे. या योजनेने अनेक महिलांना आर्थिक आधार दिला आहे. मात्र डिसेंबरमध्ये होणाऱ्या हप्त्याच्या संदर्भात आणि अर्ज मंजुरी प्रक्रियेतील बदलाबाबत नवीन निर्णय घेण्यात आले आहेत. आज आपण या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. योजनेचा उद्देश आणि आतापर्यंतची मदत. महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. यामध्ये पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत सरकारने 5 हप्त्याचे 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले आहेत. विधानसभा निवडणुकीत या योजनेमुळे सरकारला मोठा फायदा झाला आहे. विशेष म्हणजे महिलांचा पाठिंबा महायुती सरकारला मोठ्या प्रमाणावर मिळाला आहे. सहाव्या हप्त्याबाबत अपडेट. 15 ऑक्टोबर 2024पर्यंत हे 5 हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत. आता महिलांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. महायुती सरकार लवकरच स्थापन होईल आणि डिसेंबर महिन्यात सहावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिलांनी थोडा धीर धरावा. अर्ज मंजुरी प्रक्रियेतील अडथळे. 15 ऑक्टोबरपर्यंत अनेक महिलांनी अंगणवाडी केंद्रामार्फत अर्ज सादर केले आहेत. मात्र हे अर्ज अद्याप मंजूर झालेले नाहीत. मीडिया रिपोर्टनुसार डिसेंबर महिन्यात तालुकास्तरीय समिती या अर्जाची पडताळणी करेल. या प्रक्रियेत काही वेळ जाईल, परंतु सर्व पात्र अर्ज मंजूर होतील. महिलांना घाई न करता थोडी प्रतीक्षा करावी. नियम उल्लंघनामुळे लाखो महिलांना लाभ मिळणार नाही. या योजनेचा अर्ज प्रक्रियेत काही महिलांनी नियमाचे उल्लंघन केले आहे. त्यामुळे अर्ज मंजूर झालेले असले तरी पडताळणीदरम्यान अनेक अर्ज निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे असल्याचे स्पष्ट झाले आहे. सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर अशा महिलांना सहावा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे अर्ज करताना सर्व नियम आणि अटी तपासूनच अर्ज करावा. योजनेतील नवीन नियमांचे पालन का गरजेचे? सरकारने आत्ता अर्ज प्रक्रियेतील नियम अधिक कठोर केले आहेत. पात्रतेचे निकष पूर्ण न करणाऱ्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे अर्ज करताना अंगणवाडी कर्मचारी किंवा अधिकृत व्यक्तीचे मार्गदर्शन घ्या आणि फक्त योग्य माहितीच द्या. त्यामुळे भविष्यातील गैरसोयी टाळता येतील. लाडकी बहीण योजना हे महिलांसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. योजनेचे सर्व अपडेट्स वेळोवेळी जाणून घ्या आणि अर्ज करताना नियम पाळा. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.